तुमचे पैसे परत घेऊ शकणार नाही कोणी आढावा घेऊ शकणार नाही आता नवीन नवीन नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न होणार आहे आता आम्ही आज आढावा घेत होतो सतरा तारखेला पैसे द्यायचे एक कोटी पस्तीस लाख फॉर्म हे क्लिअर झालेले आहेत पण त्यात असं लक्षात आलं पस्तीस लाख फॉर्म असे आहेत ज्यांच्या अकाउंटचं आधार सीडिंग झालेलं नाही आता आम्ही कलेक्टरला इमिजिएटली सांगितलं हे आधार सीडिंग तुम्ही करून घ्या कारण तुमच्या खात्यात जर पैसे टाकायचे असतील तर तुमचं खातं तुमच्या आधार नंबरशी जोडलेलं असलं पाहिजे एक कोटी महिलांचं जुडलंय पस्तीस लाख महिलांचं राहिलंय आता पुढच्या चार पाच दिवसात त्या पस्तीस लाख महिलांचंही आम्ही जोडून घेऊ पण एखाद्याचं जुडण्याकरता उशीर झाला काळजी करू नका त्यांनाही पैसे मिळणार आहेत आणि एक कोटी पस्तीस लाखावर आम्ही थांबणार नाही आहोत या एकतीस ऑगस्ट पर्यंत ज्यांचे ज्यांचे फॉर्म आले त्यांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे दोन्ही महिन्याचे दे। दे। पैसे देऊ सप्टेंबरमध्ये तिन्ही महिन्यांचे पैसे देऊ ऑक्टोबर पर्यंत त्या ठिकाणी आपल्याला दर महिन्यात हे पैसे आम्ही देत राहू त्यामुळे एखाद्याच्या खात्यात काही चूक झाली फॉर्म मध्ये चूक झाली की लगेच तुमचे सावत्र भाऊ तुमच्यापर्यंत येतील आणि तुम्हाला सांगतील बघा बघा तुम्हाला दिलो नाही तुमचे पैसे नेले तुमचे पैसे मिळणार नाही या सावत्र भावांपासून सावध रहा तुमचे सख्खे भाऊ मंचावर बसलेले आहेत ते तुम्हाला वंचित राहू देणार नाही